नमस्कार, मी Adv.Uma Kshirsagar - Wagle. तुम्हाला पडणाऱ्या कॉपरेटिव्हच्या संदर्भातील बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असते. असाच आज सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे जर एखाद्या मॅनेजिंग कमिटीने एखादा निर्णय घेतला तर त्या निर्णयाची जबाबदारी कोणावर? सही करणाऱ्या सेक्रेटरीवर, चेअरमनवर, प्रेसिडेंटवर की संपूर्ण कमिटीवर? आणि ह्याचंच उत्तर दिलं आहे Mumbai उच्च न्यायालयाच्या जस्टिस मिलिंद जाधव यांनी. निकाल आहे चौदा जून दोन हजार तेवीस आणि केस आहे Mumbai पोलीस कर्मचारी पतसंस्था versus State of Maharashtra and others. तर थोडक्यात काय झालं होतं ह्या केसमध्ये की ही जी पतसंस्था होती ती Mumbai पोलिसांच्या ची पतसंस्था होती आणि त्यांना लोन देणारी पतसंस्था होती. म्हणजे कंडिशन अशी होती की जे पोलीस कर्मचारी आहेत केवळ त्यांनाच या पतसंस्थेने लोन द्यायचं. परंतु कालांतराने असं निदर्शनास आलं की काही व्यक्ती ज्या पोलीस नसून देखील त्यांना लोन दिलं गेलं होतं आणि त्या संदर्भात चौकशी सुरू झाली. ज्यांनी लोन घेतलं होतं अर्थातच त्यांच्यावरती फ्रॉडची केस झाली आणि त्या संदर्भात जेव्हा पुढे चौकशा सुरू झाल्या तेव्हा जी पतसंस्था आहे त्यांनी स्वतःच्या मॅनेजिंग कमिटीमधल्या काही लोकांवरती ज्यांनी लोन सँक्शनच्या चेकवरती सह्या केल्या होत्या किंवा इतर काही दस्तावेजांवर सह्या केल्या होत्या त्यांच्यावरती त्यांनी एन्क्वायरी सुरू केली. अठ्ठ्याऐंशी खालची एन्क्वायरी म्युन्सि Maharashtra कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट खालची, आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती पुढे कार्यवाही केली गेली. त्या कार्यवाहीमध्ये असंच निष्पन्न झालं की जे संस्थेचं नुकसान झालं आहे ते या ठराविक ज्या कमिटीचे मेंबर एक तीन चार मेंबर होते त्यांच्यावर लायबिलिटी फिक्स केली गेली आणि त्यांनी ती नुकसान भरपाई करावी असा आदेश काढण्यात आला. अर्थातच एकशे चोपन्न अंतर्गत त्या आदेशाला मध्ये रिव्हिजन केलं गेलं. त्या रिव्हिजनमध्ये एक निर्णय आला, त्याच्यानंतर पुढे मंत्रालयामध्ये पुन्हा रिव्हिजन केलं गेलं आणि अशा पद्धतीने ती केस Mumbai उच्च न्यायालयात आली. त्या केसचं विवेचन जेव्हा कोर्ट करत होतं तेव्हा मिलिंद जाधव जस्टिस यांनी काय म्हटलं की अशा प्रकारे जर एखाद्या मॅनेजिंग कमिटीमध्ये केवळ जॉईंट सेक्रेटरीनी चेकवर सही केली आहे किंवा तो क्रॉस चेक आहे त्याला बेरर केला आहे म्हणून त्या एकाच व्यक्तीवरती ठपका ठेवणं, दोषी धरणं हे चुकीचं आहे. मुळातच जी मॅनेजिंग कमिटी असते त्या मॅनेजिंग कमिटीतल्या सगळ्या सदस्यांचीही जबाबदारी असते की त्यांनी जरी लोन सँक्शन केलं आहे तर ते लोन सँक्शन करताना जी काय तपासणी करायची असते, जे डॉक्युमेंट पडताळून पाहायचे असतात, जे काही काळजी घ्यायची असते ते घेण्याची जी जबाबदारी आहे ती संपूर्ण मॅनेजिंग कमिटीची आहे, नाही की केवळ चेअरमन, प्रेसिडेंट किंवा सेक्रेटरी. तर त्यामुळे ह्या निर्णयामध्ये कोर्टाने असं स्पष्ट केलेलं आहे की एखाद्या घटनेने जर सोसायटीचं काही नुकसान झालं तर त्याची जबाबदारी ही संपूर्ण मॅनेजिंग कमिटीवर राहणार आहे. त्यामुळे आता मॅनेजिंग कमिटीच्या सदस्यांना सावध होण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला माहिती आहे ही काय प्रोव्हिजन नवीन नाही आहे, कारण की Maharashtra कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्टमधला कलम त्र्याहत्तर जे आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. काय म्हटलंय की मॅनेजिंग कमिटीचे जे मेंबर आहेत All the managing committee members are jointly and severally liable for all the decisions taken by them. म्हणजे काय थोडक्यामध्ये की ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जरी त्यांनी त्यात सहभाग घेतला नसेल तरी पण ते जर मॅनेजिंग कमिटीचे मेंबर्स असतील तर मॅनेजिंग कमिटीने घेतलेल्या प्रत्येक निर्णयाची जबाबदारी ही संपूर्ण मॅनेजिंग कमिटीची राहील. अर्थातच त्याच्यामध्ये एक दोन क्लॉजेस आहेत. ते क्लॉज असे की समजा एखाद्या मॅनेजिंग कमिटीमध्ये निर्णय घेत आहेत आणि दहापैकी समजा तुम्ही एक आहात आणि तुम्हाला तो निर्णय मान्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही काय करायला पाहिजे? तुम्ही ताबडतोब तिथल्या तिथे तो निर्णय होत असताना हा मला मंजूर नाहीये आणि त्याचं कारण, थोडक्यात कारण की मला हा मंजूर नाहीये निर्णय, असं जर तुम्ही लिहून दिलं तर पुढे जी कार्यवाही झाली जर कधी तर तुम्ही त्याच्यामधनं तुमचा बचाव होऊ शकतो. दुसऱ्या कोणाचा बचाव होतो? जी मंडळी त्या मीटिंगला प्रेझेंटच नसतील आणि प्रेझेंट नसताना जर काही निर्णय घेतला गेला तर त्याची जबाबदारी या मंडळींवरती येत नाही. परंतु जर त्यांनी प्रेझेंट नसताना देखील नंतर त्या डिसिजनचं, त्या रेझोल्युशनचं ॲक्सेप्टन्स दिला की हां आम्हाला आम्ही नव्हतो पण आम्ही याला आमचं मत आहे याला की सहमत आहोत आम्ही या निर्णयाशी, तरी सुद्धा त्यांची जबाबदारी येते. म्हणजे आपण थोडक्यात रिकॅप करूया कारण खूप इम्पॉर्टंट विषय आहे की जर एखाद्या मॅनेजिंग कमिटीने एखादी ॲक्ट केली तर त्याची जबाबदारी आणि त्याच्यामुळे जर सोसायटीचं काही नुकसान झालं तर ते संपूर्ण नुकसान भरपाई करून देण्याची जबाबदारी ही संपूर्ण सोसायटीवरतीच्या मॅनेजिंग कमिटीवरल्या प्रत्येक सदस्यांवरती असते. आणि फक्त जे सदस्य जे म्हणतात की नाही आम्हाला निर्णय मान्य नाही त्यांची त्याच्यातनं सुटका होईल. आता तुम्ही थोडक्यात विचार करून बघा की एखादा रिडेव्हलपमेंट सारखा मोठा जेव्हा डिसिजन घेतला जातो तेव्हा त्याच्यामध्ये करोडोची उलाढाल असते. अशा वेळेस जर मॅनेजिंग कमिटीने एखादा निर्णय घेतला आणि तो चुकीचा निघाला आणि त्यांनी नुकसान जर झालं आणि तो भरपाई करून द्यायची जर पाळी आली तर ते केवढ्याला पडेल. तर त्यामुळे माझं आवर्जून सांगणं आहे की लहान असून दे मोठे असून दे, कुठचेही निर्णय घेताना मॅनेजिंग कमिटीच्या प्रत्येक सदस्यांनी स्वतःची ड्युटी लक्षात घेऊन ते निर्णय खरोखरच पास व्हायला पाहिजे का नाही याचा व्यवस्थित विचार करून मगच त्या निर्णयावरती शिक्कामोर्तब करावी. अन्यथा तुम्हाला अनकम्फर्टेबल पोझिशनला, पेनल्टीजना सामोरं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मला वाटतं ही माहिती अतिशय उपयुक्त ठरणार आहे मॅनेजिंग कमिटीच्या सदस्यांसाठी आणि इतर मेंबर्ससाठी सुद्धा. तर ह्याचा तुम्ही जरूर विचार करा आणि माझ्या सर्वांना शुभेच्छा.